प्रधानमंत्री कौशल विकास योजना, त्याचा माझ्या मित्राला खूप लाभ झाला. अ, तीन ते सहा महिन्याचा मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स केला. आता त्यांनी छोटंसं दुकान टाकलं आहे, ते त्याचं खूप चांगलं चालू आहे आणि त्याचं बघून मलाही खूप आनंद झाला आहे. त्याच्यामुळे अ, चांगलं एक छोटासा हातभार लागतो फायनान्शियली, चांगली गोष्ट आहे. मला पर्सनली मोदींचं कॅरेक्टर आणि पर्सनॅलिटी खूप आवडते आणि त्यांचे म्हणजे बोल्ड डिसिजन्स खूप चांगले असतात. फायनान्शियली खूप देश आपला चांगला बनतो, जी डी पी वगैरे आपलं खूप सुधारतो आहे. रस्ते वगैरे खूप चांगले गेलेत, जागी जागेवर शाळेच्या इथे वगैरे स्पीड ब्रेकर आहेत, ज्यांनी ॲक्सिडेंट वगैरे होणं कमी झालं आहे. खूप फॉरेन अफेअर्स वगैरे खूप चांगले झालं. अं, योजना म्हणाल तर हजार ही रक्कम छोटी नसते एखाद्यासाठी, त्याला पैशांची गरज आहे. लाडक्या बहिणीचा आम्हाला घरांमध्ये नातेवाईकांना वगैरे खूप चांगला अं, लाभ झाला आहे.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची.